हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे बाप्पांचा पहिला दिवस. दहा वाजले, अजून बाप्पा काय बसले नाही. काकांचं बसवायला गेलेत आणि आता थोड्याच वेळा बाप्पा बसणार आहे. बाकी सगळी प्रिपरेशन झालेली आहे इथे. आणि सायली काय करते? सायली काय करते? वॉलपेपर लावून घेते ती. आता मोदक वगैरे करून घेते. मम्मीने भाजी वरण भात केलेली आहे आणि मस्तपैकी आता माझे आता तीन मोदक झालेले आहे. ब्लॉग स्टार्ट करण्यासाठी परत उठले मी. बघू शकता मोदक झालेले तीन रेडी. आता बघू.
काका आले गणपती बसवला.
मोरया मोरया. रुपेश काय माहिती डायलॉग?
काकांचा बाप्पा बसवायचे माकारण. हो. काकांचा गणपती बसला माकारान. आता पूजा करायला घेतलेली आहे आणि वाजले बघा किती चालू आहे प्रोसेस.
काका आलेला आहे आता आणि काकाने मस्तपैकी मोदक आणलेला आहे बाप्पासाठी. आज आता सगळी जेवण वगैरे झाले, आता आरत्या येतील. अजून दीड वाजला तरी आरत्या काय आल्या नाही आता पावसामुळं.
पावसामुळे
आता मग आरती करून झालं, जेवण वगैरे मस्त जेवू. कालचा उपवास सोडला ना अजून. आणि बाप्पा दाखवते आता मस्त आहे की बाप्पा बसलेले आहेत. आणि काय झालं माहितीये का, ती लाईट आमची झापूक झुपूक झालेली आहे. आम्ही देवला आरती करायला आमच्या इथे झाले.
भजनवाले आलो.
आरती घेणार का बघा?
नमस्कार, गणपतीच्या आरतीला आम्ही आलेलो आहे
नाही ना,
हा.
गुरुनाथ पाटील यांच्या घरी.
तसं मग एक आरती आम्ही होतो ना, तुम्ही या असं म्हणतो.
आमचं स्वागत आहे.
नको, नाही नाही.
चालेल. हाय मोरया. आई चालेल आता.
जेवायला जेवायला बनवलंय बघ. तू सांग जेवायला कसं आले ती? मस्त आले. Thank you.
काकू चालेल. तर काय आता आम्ही चाललो गणपतीच्या पाय पडायला. हे
एक दोन तीन
आम्ही या आई कामा करतो. आता आलो आम्ही घरी.
आता बोलतो मला फोनच नाही केला. अय किती दिवसानंतर आलेले आहेत बघ नवरी लाजत ते.
मामा पण आले, आत्या पण आली.
घ्या.
बघा तू घरी पू भाऊ आला आता.
मस्त बनवलं आता.
आत्या
तू बोल ना, मी येईल ना थोडीशी हेल्प करायला.
परत आले आणि भाऊ चालेल. तर याई आता जेवायला घेतले.
आरतीला आल्या, यांची आरतीच नाही झाली. येऊन मस्त की आम्ही मालपोव केले नाही, मालपोव केलं ना आपण. बघा भजनचे हरकत झाले मालपोव मी नाही केला. बघा मालपोव दाखव जरा. मालपोव आहे. वाजले किती? अरे घड्याळ कुठे आहे? घड्याळ घड्याळ सात सदतीस.
सदोतीस.
आणि अजून आरतीचा पत्ता नाही.
आता आमची आरतीचा वेळ झालाय. आरती हो.
आमची आरती काकू अजून खुर्च्याच उचलून चालले. तिचा टेबल सारखं होतं खुर्च्या खुर्च्या.
भावे ओवाली विठ्ठले माझे माऊली, हे विठ्ठले माझे माऊली.
कार्तिक चालेत जेवायला बसल्या आणि आलती काकांच्यातून आता व्हिडिओसाठी ना, व्हिडिओसाठी आली तू, व्हिडिओ करायला आले ना तू आता इथं. कौशी करायला नव्हतीस तू पांचात. बघा हिचा आउटफिट मी शिवलाय, काल रात्री ना शिवलंय. दाखव का तुझा पूर्ण आउटफिट असे गोलफेरी जागा मागा. मामाचा पण आलेत. मी घेतलाय ते जेवायला. हिचा फोटोशूट झालेला आहे नाही, यांचं बघ काय चाललंय.
मस्त चालू आहे यांची.
हम्म आणि पप्पा सा तिकडे बसल्यात. आणि विराजची आणि पप्पाची रोजचे भांडणं, आम्हाला कंटाळा आला भांडणं ऐकून तुमचे समजलं.
रोजची भांडण.
गणपती करू.
वाढल्या मग गती आणि आता आल्या. आणि बघा इकडं मी बेलूसाठी थांबले आणि बेलू बघा काय बघते.
आता आलो मी नाचायला. नाचायचे ना, नाचायचे ना. काय फुगड्या घ्याल ना, फुगड्या घ्याल ना, फुगड्या झालेल्या आहे. बाकी आहे कोण असेल पोर तर सांगा, बरोबर ना?
हो सांगा, चांगली सांगा तर द्या.
चांगली सांगा जेवायला. नको आलो हा का?
ओय, मी बाहेर चाललो, मी बाहेर चाललो, मी बाहेर चाललो, बाहेर चाललो, मी बाहेर चाललो. लाव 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 लाव, हे लाव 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 लाव. इथं आयटम बॉम्ब लावता नी पहिला समोसा मॅन. नाव काय?
गाडी चाले सोना डब्यांची गो, सोना डब्यांची. गाडी चाले सोना डब्यांची गो, सोना डब्यांची. ध्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. ध्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. बंधू उतरला कल्याण स्टेशन गो, बंधू उतरला कल्याण स्टेशन गो. बहिणीला साडी सोना डब्यांची गो, सोना डब्यांची.
मामा आहे ना माहित.
हा ना.
चला चालू आता तिथं आपल्या इथं.
लास्ट व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक अँड सबस्क्राईब.
हा, आम्ही चाललो काकांची तर.
आणि मी इथं फुगडी असं करणार, धैर्य माझा भाऊ आणि मम्मी आणि मावशी.
हा, चला चला चला.
हाय. कपला राहून दे मग.
यांची मारामारी. मोरया.
तेजू चार पाच प्लेट खाणार आहे तेजू.
आत्या बघ इकडे.
अय, तू पाणी पिणार आहे थंडा?
हमको आई हमको.
आत्या, आत्या कॅमेरा फिरव. आत्या पाणी पिणार होती. काय पिणार आहे पाणी?
हा
एनर्जी कधी
आई हमको.
Wait wait.
हा, मंचुरियन वाले.
मंचुरियन मंचुरियन पंधरा रुपये, पंधरा रुपये प्लेट प्लेट.
मोरया मोरया मोरया.
आणि पाणी प्यायचं सोडून काय पित? ए, पाणी प्यायचं सोडून काय पित? थंडा. आईने डायरेक्ट थंडा दिला आम्हाला पाणी प्यायचं सोडून. ए, या चला आता तुम्ही.
थांबा. चला, पाच घ्या, पाच घ्या.
गाण्यासाठी झेंडूची फुलावा कुठून कुठून हार हार काढलेलं सगळं त्याच्यातून काढतात डान्स साठी. हे बघा. बोल बोल.
आप तेरा काका को वीडियो दिखाता है.
ही बातम्या चालले झाले बाराची आरती.
मंगल मूर्ती.
पैसे दे म्हणा. हे बघ तिथं बसले कॅशर, कॅशर बसले.
कॅशर इथे कॅशर
पैसे घे तू, घे घे.
मेन
अरे जीपेला बघ किती आहे तिचे. आहे ना बघ, आहे ना. मग कॅश आहे बोल, दे दे कॅश दे, कॅश दे बोल. ओय कॅश दे बोल.
ए ए ए मेन कॅशर
जो ए जो जो बुगडी गेली त्याला हजार रुपये वाटणी झाली यांची. नको मला. बघा डेरेचा गल्ला फुटलेला आहे आणि हावऱ्यासारखी सगळी चिल्लर गोला करायला चालल्यात. हे प्रभात परला परला आता मारामारी मारामारी मारामारी. पत्ता गेलाचे अंडी चालली हो यांची. ए परल गाईज वाजलेला आहे साडेबारा आणि सगळी गेली आणि आम्हीच राहिलो नाचायला अजून. बघू आता काकू यांना केली वाटप करत आहे. मारवारी नुसता मस्ती कर, लय मस्ती कर प्रभात. पिझ्झा पाहिजे
मी जाऊ द्या
ना आता पाहिजे.
आता पाहिजे, चालेल आणतो.
चालेल.
ओय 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 पट्टी घालायची ना. कवा घालायचे? सगळी कवा बसतील?
बघा वाजले दोन आणि पण जागी आमच्यासोबत बेल्लो आणि ते पिक्चर बघते. बघ बघ बघ, तुझं पिक्चर बघते बघ कशी. आणि मी ब्लाऊज भरायला घेतले, ऑर्डर आहे. आणि आता डाव मांडले, बघू किती जण खेळतात या खेळायला. लसणाची शेंगा आल्या. डाव बघा दोन दोन रुपयाचा.
डाव लागेल. आले
चिल्लर बघा. आल्या आल्या मारला नाही डाव.
आम्ही तुझी बोली तू बोल नाही तुझी बोली आता.
कोण कोण आहे?
चार
आलो.
आम्ही तुला आहे सगळी. चार ये हो. आणि बोल, तू बोल. ठीक आहे, तीनची बन हो, तीनची बन.
साय आता ना सायर ये घे ये घे.
चालू
चालू आहे. ये.
बांधून ठेवू का?
कसा डाव खेळला?
बरोबर आहे.
डाव कसा खेळला?
एनर्जी ड्रिंक आणायला लागेल.
ओमनी सगळी चिल्लर कमवलेली आहे.
या पत्ती
झोपाचा नाही का? झोपाचा नाही का?
खेळू थोडा वेळ, झोपू, मग झोपू आम्ही.
स्पायसी मॅगी. मॅगी. वाजले बघा तीन आणि विराज आणि मी आलेलो आहोत.